राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला असून रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत रहिमतपूर येथे होणाऱ्या जाहीर मेळाव्यात सुनील माने अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत. याबाबतची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली असून रहिमतपूर नगर परिषदेची निवडणूक घड्याळाच्या चिन्हावर लढवणार असल्याचे सुनील माने यांनी जाहीर केले आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदरणीय पवारसाहेब यांच्या गटाचा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा मी काल पक्षाकडं राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांच्याकडे पाठवलेला आहे. पक्षामध्ये मी जवळपास 10 ते 12 वर्ष एका विचारधारेनं काम केलं आणि त्या विचारधारेच्या माध्यमातून पक्षाची संघटना त्या ठिकाणी बळकट करण्यासाठी मी काम करत असताना पक्षाच्या सर्व घटकांचं, प्रांताध्यक्ष असतील किंवा माझे सर्व सहकारी, सर्व सेलचे पदाधिकारी, जिल्ह्यातल्या सगळ्या माणसांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. त्या ठिकाणी मी माझा राजीनामा काल सपूत केलेला आहे.
पुढची भूमिका काय?
मी सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा 2 दिवस केली. शेवटी राजकारणामध्ये काम करत असताना मी सुरुवातीला आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम सुरू केलं. म्हणजे राष्ट्रवादी एकत्र असताना सुरुवातीला 99 साली मी राष्ट्रवादी पक्षाचा युवक अध्यक्ष म्हणून काम करतो, त्यानंतर कार्याध्यक्ष म्हणून काम केलं, फादरचा अध्यक्ष म्हणून काम केलं. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की शेवटी आपण विचारधारेशी असलं पाहिजे. राजकारणामध्ये विचारधारा महत्त्वाची आहे सत्तेपेक्षा, आणि अजितदादा हे त्याच विचारधारेचे आहेत. ज्या विचारधारेच्या पक्षात मी काम करतो त्या विचारधारेचे दादा हे आज काम करतात. त्यामुळे अजितदादांच्या जाण्याचा आमचा सर्वांचा निर्णय झालेला आहे.
प्रवेश कधी?
9 तारखेला संध्याकाळी 6 वाजता गांधी चौक रहिमतपूरमध्ये.
ज्यावेळेला दादा आणि साहेब वेगवेगळे झाले त्यावेळेला तुम्ही दादांच्या बरोबर का गेला नाही?
असं काही नाही, दादांच्याबरोबर जाण्याचा न जाण्याचा असं काही हेतू नव्हता, परंतु त्यावेळेला जिल्ह्याची एक हे असेल किंवा सगळ्यांची चर्चा असेल, आम्हाला वाटतं की दादा त्या ठिकाणी त्यावेळी पक्षात गेले, मग दादा सरकारमध्ये गेले की दादा त्या सरकारमध्ये सामील होऊन विचारधारा सोडतील, परंतु दादांनी कुठलीही विचारधारा कधी सोडली नाही. त्या ठिकाणी शाहू फुले आंबेडकर ती विचारधारा घेऊनच दादा काम करतात. निश्चित चव्हाण साहेबांचा हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. चव्हाण साहेबांना आम्ही प्रेम करणारे कार्यकर्ते आहे. शेवटी कुठलाही पक्ष असेल आणि दादा असू द्या, पवार साहेब असू द्या किंवा कोणी असू द्या, ते शेवटी त्यांचा विचार हा चव्हाण साहेबांचा विचार आहे, त्यामुळे त्या पक्षात जाणं आम्ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की आपण दादांच्याबरोबर जावं. आणि दादांचं थोडंसं कामाची पद्धत असेल, एकंदरीत आवाका असेल, ह्या सगळ्या गोष्टी विचार केल्या आणि महाराष्ट्र चांद्यापासून बांद्यापर्यंत आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, शेती असेल, कृषी असेल, शिक्षण, क्रीडा क्षेत्रामध्ये दादा एक असं म्हणजे नवीन नेतृत्व आहे की नवीन नवीन पिढीचं नेतृत्व आहे की जे महाराष्ट्राला दिशा देऊ शकतं.
किती तारखेला आणि कुठं प्रवेश?
9 तारखेला संध्याकाळी 6 वाजता राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीमध्ये आमचा सगळ्यांचा प्रवेश आहे. संभाजी आता ते आहे, शहाजी अण्णा असतील, आमचे नगराध्यक्ष आहेत, आमचे सर्व हेमंत माने आहेत, अधिकराव माने, सर्व आमचे कार्यकर्ते आणि भागातले सगळे प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा, ज्यांना त्या ठिकाणी या विचारासाठी यायचे आहेत, त्या सगळ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी 9 तारखेला आहे.
आपल्यासह इतर तालुक्यातले कुणी बरोबर येणार आहेस का ह्या दरम्यान?
आम्ही असा आत्ता कुणाशी बोललो नाही, म्हणजे चला म्हणून किंवा तुम्ही पक्षात आमच्या येताय का, आमचा विचार झाला आम्ही पक्षात निघालो, भविष्यात ह्या गोष्टी घडतील.
तुम्ही ज्यांना ताकद दिली, ज्यांना पदं दिली, त्यांनी आता भाजपचे कमळ हातात धरलं आहे, तर नेमकं का बरं अशी त्यांनी भूमिका घेतली, याबाबत तुम्ही काय सांगाल?
आता त्यांच्या भूमिकेबद्दल तेच बोलू शकतात, मी बोलू शकत नाही.
ते गेल्यामुळं निवडणुकीवर किंवा मतावर किती फरक पडेल?
काल आम्ही या ठिकाणी रहिमतपूरमध्ये लोकांची चर्चा करण्यासाठी, संवाद साधण्यासाठी मीटिंग बोलवली होती. आमची अपेक्षा होती की एक 200-300 माणसं येतील, परंतु रहिमतपूरमधीलच 800 ते 900 माणसं रहिमतपूरमधील त्या ठिकाणी मिटिंगला होते. मी काल मिटिंगला नव्हतो, अण्णा होते, संभाजी तात्या यांनी सगळ्यांनी कंडक्ट केली. मला काही कामानिमित्त मी मुंबईला होतो. म्हणजे त्या ठिकाणी असं काही नाही. शेवटी राजकारणामध्ये 25 वर्ष मी काम करतोय आणि सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी मला अध्यक्ष व्हायचं म्हणून मी राजकारणात आलो नव्हतो. ज्यावेळेस 97 साली मी राजकारणात आलो त्यावेळी मी नगरसेवक म्हणून मी आलो आणि 2001ला लोकनियुक्त झालो. त्यानंतर आत्ता मागच्या वेळेला ओबीसी अध्यक्ष होते. मी जेवढा अध्यक्ष म्हणून काम करतो तेवढा दुसरा अध्यक्ष असतात त्याच ताकदीने मी काम करतो. आता काही लोकांना सुचायला लागले राजकारणामध्ये काही आरक्षण पडल्यानंतर त्यांची भूमिका ठरते. माझी भूमिका गावासाठी आहे, माझ्यासाठी नाही. कोणाच्या पोराला अध्यक्ष करायचं नाही, कोणाला काय करायचं असं काही भूमिका नाही. माझं गाव रहिमतपूरचा सामान्य माणसाचा विकास केंद्रबिंदू मानून आम्ही काम करतो.
दादांच्या बरोबर न गेल्यामुळं राजकीय वाटचालीमध्ये काय विपरीत परिणाम झाला असं वाटतं का?
नाही, असं काही नसतं. परिणाम हे दादा पवारसाहेब हे आमचे दैवत आहे, असं काही परिणाम नाही. आणि आज क्षमता असेल तर काही जरा मागं पडलं असेल तर आम्ही कव्हर करू, ते काय अडचण नाही. 20-20 खायचं आम्हाला सवय आहे. काय तुम्ही असं समजू नका की शेवटी कोंबडं झाकलं म्हणून पहाट होत नाही असं नसतं. ज्या कार्यकर्त्याला स्वतःला काय मिळवायचं नाही त्या कार्यकर्त्याला काहीच लागत नाही. जे काय मिळवायचे आहे ते परिसरासाठी, भागासाठी, गावातल्या सामान्य माणसासाठी मिळवायचे.
आमदारांनी 2 दिवसापूर्वी वक्तव्य केलं की रहिमतपूर पालिका ताकदीनं ताब्यात घेणार म्हणून, त्याबाबत काय सांगा?
आता ते आमदार आहेत, त्यांना वाटत असेल रहिमतपूर एकमेव नगरपालिका आहे, ते प्रयत्न करणार त्यांच्या पद्धतीनं. परंतु 25 वर्ष रहिमतपूरमध्ये मी काम केलंय आणि त्यामुळे निश्चित मला खात्री आहे ज्या ज्या वेळेला मला आता एक कोइन्सिडन्स सांगतो, 2001 साली 2 डिसेंबरला मतदान झालं होतं. ती तारीख 2 डिसेंबर आहे शहाजहांना, आणि 3ला निकाल होता तेव्हा 17-0 झालं होतं. आणि ह्या वेळेला पण मतदान 2 डिसेंबरला आहे आणि निकाल 3 डिसेंबरलाच आहे.
आता पण नगरपालिका निवडणूक लागल्या आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता आपण अजितदादा गटात प्रवेश करताय. तर आता ही जी निवडणुकीच्या वेळी आता या संदर्भात या ठिकाणी माजी आमदार बाळासाहेब पाटील यांना मानणारे पण काही गट आहेत, तो आता तुमच्याबरोबरच आहे. तर तुमची राजकीय भूमिका कशी असणार, रहिमतपूरची निवडणूक कशा पद्धतीने लढली जाणार?
रहिमतपूरची इलेक्शन म्हणून आम्ही निघालो असं नाही, तुम्ही पहिले ते डोक्यातनं काढून टाका. हे जवळपास 1 वर्ष झालं चाललंय चर्चा की कार्यकर्त्यांची इच्छा होती, सगळ्या बऱ्याच कार्यकर्त्यांची, परिसरातल्या भागातल्या सगळ्यांची इच्छा होती की आपण अजितदादांच्या बरोबर. आणि अजितदादा या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि नवीन पिढीचा पालकमंत्री असताना अजितदादांना या जिल्ह्यामधील, या गावामधील, या वस्ती वाडी वस्तीवरचा कार्यकर्ता हे माहीत असतं. त्यामुळे थोडंसं अजितदादांची सगळ्यांची कनेक्टिव्हिटी होती आणि अजितदादांनी ज्या पद्धतीनं रहिमतपूर असेल परिसरामध्ये विकास करण्यासाठी मदत केली, त्यामुळे लोकांची इच्छा होती. इलेक्शनचं डोळ्यासमोर ठेवणं असं काही नाही, शेवटी विचारधारांची एकच आहे ना, त्यामुळे असं काही नाही. आणि बाळासाहेब पाटलांच्या नेतृत्वाखाली 25 वर्ष काम केलं आम्ही, त्याही माणसांना रहिमतपूरच्या विकासामध्ये चांगल्या पद्धतीने आम्हाला मदत केलेली आहे. म्हणजे आज दुर्दैव आहे, रहिमतपूरचा नगरसेवक ठरवायला आमदार येत असले ह्या वार्डात कोणाला द्यायचं, तर इथले नेतृत्व नक्की काय करतात हा प्रश्न आहे मला. कधीही बाळासाहेब पाटील असतील, डॉक्टर श्रीमती शालिनीताई पाटील असतील, या आमदार म्हणून किंवा शंकरराव आमदार होते, असं कधी होत नव्हतं की त्या ठिकाणी त्या त्या नेतृत्वाला संधी असायची, त्या नेतृत्वाने त्या गावातला उमेदवार ठरवायचं. उद्या रहिमतपूरमध्ये असं होऊ नये कुणाला घराची परमिशन पाहिजे असेल तर आमदारांना फोन करून द्यायची का नाही, ही वेळ येऊ नये. शेवटी राजकारण त्या गावामध्ये असलं पाहिजे, त्या गावातल्या माणसांना त्या ठिकाणी ताकद मिळाली पाहिजे. त्यांनी भाजपच्या माणसांना ताकद द्यावी, परंतु ते असं नाही ना. तर शेवटी एवढ्या खाली जाऊन राजकारण करण्यात अर्थ नाही. आणि माझी अशी अपेक्षा आहे की त्या ठिकाणी ते कार्यकर्ते सक्षम आहेत. चित्रलेखाताई असतील, आदरणीय संपदादा असतील, निलेश माने असतील, वासुदेव माने असतील, यांनी पण 25-30 वर्ष सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम केले. जे जर आता ज्यांचा प्रश्न तुम्ही विचारला त्यांचं राजकीय कारकीर्द आणि ह्यांची सगळ्यांची कारकीर्द पाडली तर ह्यांची खूप मोठी कारकीर्द आहे सगळ्यांची.
या जर विहित वेळेत आपण निर्णय घेतला असता तर ही गळती झाली असती का?
असं काही नाही, ज्याला जायचं आहे, ज्याला काही आता काही गोष्टी शेवटी परमेश्वर पण सगळ्या माणसांना समाधानी करू शकत नाही. आता कुणाला कशाचा आमिष दाखवले जाईल, जसं काही लोकांना सत्तेमध्ये आणण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून आणलं गेलं तसं इथं पण आमच्यात आता प्रयोग सुरू आहेत. त्याला हे करतो, ह्याला हे करतो, त्याला हे करतो म्हणून माणसांना घ्यायचा प्रयत्न सुरू आहे. परंतु सामान्य माणसाला माहीत आहे आणि कोणी टीका काय करते मी त्याचा विचार करत नाही. जे काय बोलतात ते 5 वर्ष सभागृहात होते, मग 5 वर्ष त्यांनी का तोंड उघडणार सभागृहात? आणि रहिमतपूरच्या विकासाबाबतीत मला कोणाचं सर्टिफिकेटची गरज नाही. सर्टिफिकेट ही जनतेने दिलेलं आहे. तुम्ही जर इतिहास बघितला रहिमतपूरचा तर या रहिमतपूरनं सातत्यानं 25 वर्ष मला सेवा करायची संधी दिली आहे. आदरणीय आमचे वडील गुलाबराव माने भाऊ असतील, 5 वर्ष काम केलं. आदरणीय बाबासाहेब माने सरदार ती 5 वर्ष होते. आदरणीय संपतदादा 5 वर्ष होते. वासुदेव माने काही काही दिवस होते. परंतु 25 वर्ष रहिमतपूरनं अविरत एक सलगता 25 वर्ष मला काम करण्याची संधी दिली. त्यामुळे अशा बाकी कोणाच्या बाजारबुणग्याची मला सर्टिफिकेटची गरज नाही.
महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत जवळपास सर्वत्र विचार सुरू आहे. आता रहिमतपूरमध्ये आपण महाविकास आघाडी सोडून महायुतीमध्ये प्रवेश करतो, तर इथली लढत, संभाव्य लढत कशी असू शकते?
संभाव्य लढत जर आपण बघितलं तर आमचं घड्याळ चिन्ह आम्ही लढणार आहे. या सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा घड्याळ चिन्हावर 2 मी लढलोय. त्यावेळी आदरणीय रामराजे साहेब मंत्री होते, सगळ्या जिल्ह्यातले आमदार त्या काळात होते, खासदार होते. परंतु त्या काळात कोणीही घड्याळ घेण्याचं धाडस केलं नव्हतं. त्या काळात मी घड्याळ घेतली आणि दोन्ही वेळा मी घड्याळ चिन्हावर लढलो. त्यामुळे आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट या नावानंच आम्ही लढणार आहे.
आता जिल्हाध्यक्ष म्हणून सुनीलजी माने साहेबांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर तो राजीनामा दिला का दिला आणि पुढची काय भूमिका ह्यासाठी आपण पत्रकार मंडळींनी सगळ्यांनी ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. त्यांनी स्वागतही आपल्या सगळ्यांचं केलं. मी सांगेल आपल्याला की राजकारणामध्ये जशी दिशा बदलते, राजकीय असेल, डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये असेल किंवा अन्य सगळ्या बाबतीमध्ये असेल, तसं थोडं राजकारणी माणसांना सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांसाठी बदलावं लागतं. कदाचित नेते मंडळीच्या मनामध्ये असतंच असं नाही, परंतु गेल्या 7-8 महिन्यामध्ये सुनील माने साहेबांनी जे सांगितलं की परिसरातून सगळ्या एकूणच नुसता परिसरच नाही तर आमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची अशी अपेक्षा होती की आपण अजितदादा पवार साहेबांच्या बरोबर आहे, एक उगवतं नेतृत्व आहे, खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत. आदरणीय ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांचं त्यांना त्या ठिकाणी वसा वारसा असे विचार लाभलेले आहेत आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारसरणीवर शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारसरणी घेऊन दादा पुढे जात आहेत. तर आपण दादांच्या सोबत गेलो तर सत्तेच्या राजकारणामध्ये पण राहू. शेवटी आम्ही सगळीजण आपापल्या गावांमध्ये ग्रामपंचायती असतील, भैया नगरपालिका चालवत असतील, ह्या सगळ्या प्रशासकीय यंत्रणा चालवताना मेजर अडचणी त्या ठिकाणी येतात. आणि मग जर सरकारच्या विरोधात आपण त्या ठिकाणी कायमच राहायचं म्हटलं तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून राहू शकतो किंवा नुसता कार्यकर्ता म्हणून राहू शकतो, परंतु ज्याच्या खांद्यावर विकासाची धुरा त्या ठिकाणी त्या गावानं दिली असेल, त्या इन्स्टिट्यूटनं दिली असेल, त्या नगरपालिकेनं दिली असेल, तर त्याला काहीतरी डेव्हलपमेंटचे निर्णय घ्यावे लागतात. आणि म्हणून एकूणच संपूर्ण भागाच्या कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा विचार केल्यानंतर आदरणीय बाळासाहेब पाटील साहेबांच्यावर आमचं तितकंच प्रेम आहे, जसं आदरणीय शरद पवार साहेबांच्यावर आहे तसं बाळासाहेब पाटील साहेबांच्यावरही तितकंच प्रेम आहे. आजही आहे, उद्याही राहील, त्याबद्दल तडजोड नाही. परंतु समांतर विचारसरणी असलेला पक्ष जो अजितदादांच्या, म्हणजे राष्ट्रवादी हा एकच आहे. मी तर कधी कधी म्हणतो की दोन प्रवाह वेगळे झाले असले तर पुढे जाऊन ते प्रवाह एकत्र सुद्धा येतील विभागलेले. आणि त्यामुळे त्या एका सत्तास्थानी असलेल्या प्रवाहाबरोबर एक उगवतं नेतृत्व जे दादांचं या सिंगल हँडेड राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष म्हणून दादांची धुरा हातामध्ये घेतलेली आहे, त्या माध्यमातून दादा जे काम करतात तर महाराष्ट्रभर आपण बघतोय खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना सपोर्ट मिळायचं काम सुरू झालं. आणि म्हणून आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांच्या विचारानुरूप मगाशी सुनील भाईंनी सांगितलं की आम्ही कोणाशी संपर्क नाही केला, या तालुक्यातला त्या तालुक्यातला किंवा आमच्या मतदारसंघातला की तुम्ही आमच्यासोबत या, आपण जाऊया बरोबर, मोठ्या संख्येनं जाऊया, अजिबात नाही. ज्याची इच्छा आहे तो त्या ठिकाणी तिथं समाविष्ट होईल. कारण ज्यांनी आधी इच्छा व्यक्त केल्या होत्या त्यांना फक्त रिमाइंड केलं की बाबा तुम्ही बोलला होता मग तुमचा काय विचार आहे, असं मिळून ह्या भागातली जी काही कराड उत्तरमध्ये कोरेगाव दक्षिणचा जो भाग आहे त्या भागातले सगळे गावामध्ये सरपंच असतील, सोसायटीचे चेअरमन असतील, प्रमुख कार्यकर्ते असतील आणि रहिमतपूर नगरपालिका असं मिळून त्या ठिकाणी सुनील माने साहेब असतील, संभाजीराव तात्या आमचे ज्येष्ठ नेते, हे सगळे मिळून निर्णय आम्ही घेतला. आणि म्हणून तो त्या ठिकाणी आम्ही त्या निर्णयावरचं इम्प्लिमेंटेशन किंवा त्या निर्णयाप्रती येत्या 9 तारखेला आदरणीय दादा स्वतः येत आहेत. म्हणजे हाही त्या ठिकाणी ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचं की जे 2 वर्ष त्या ठिकाणी थोडेसे बाजूला होते दादांच्या विचारापासून, अर्थात या सगळ्या कार्यकर्त्यांच्यावर प्रचंड प्रेम आहे दादांचं. आणि पुन्हा त्यांच्याबरोबर जाताना दादा स्वतः येत आहेत 9 तारखेला आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रवेश करतोय. मोठ्या संख्येनं परिसरातली त्या ठिकाणी मंडळीसुद्धा त्या प्रवेशामध्ये निश्चितपणाने येईल.